स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट तुम्हाला द्यायची बाकी होती, म्हणून विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायची, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. आणि महत्त्वाचं, तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाले नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण विद्यार्थी मित्रांनो कालपासूनच आपण एक नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. तर बघा अपडेट अशी आहे, 50% रिक्त पदांमुळे आरोग्य विभागास मित्रांनो ठिकाणी विकलांग बनलेलं आहे. आता नेमकं हे प्रकरण काय, तर बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर गट क व गट डच्या ठिकाणी पदभरती सुरू आहे. आता गट क व गट डच्या ठिकाणी पदभरती सुरू आहे म्हणजेच मित्रांनो आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. आणि सध्या जर तुम्ही बघितलं वातावरण तर मित्रांनो कोरोनाच्या ठिकाणी लाट येत आहे. तुम्ही बघितलं असेल कोरोना जो काही मित्रांनो त्या ठिकाणी वाढत आहे. आता मित्रांनो कोरोनाचा जो नवीन व्हेरियंट आहे यामुळे मित्रांनो धोका निर्माण झालेला आहे. पण मित्रांनो सध्या जर तुम्ही बघितलं तर आरोग्य व्यवस्था ठिकाणी बळकट करण्यासाठी कामसुद्धा देखील सुरू आहे. एकीकडे मित्रांनो पदभरती करण्यासाठी ठिकाणी काम चालू आहे, पण अजूनही मित्रांनो भरपूर म्हणजेच मित्रांनो जवळजवळ 50% रिक्त पद आहे. त्यामुळे मित्रांनो आरोग्य विभाग या ठिकाणी विकलांग बनलेलं आहे. आणि जर मित्रांनो कोरोनाच्या ठिकाणी जो नवीन व्हेरियंट आहे यामुळे जर परिस्थिती ठिकाणी गंभीर झाले तर मित्रांनो खरोखर आरोग्य विभागाला ही परिस्थिती ठिकाणी सांभाळता येणार की नाही येणार हाही प्रश्न ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो जे काही रिक्त पद आहे ते रिक्त पदे ठिकाणी तात्काळ भरली पाहिजे ही मागणी मित्रांनो करण्यात आली आहे. बघा तुम्ही जर बघितलं तर 2295 पैकी 1155 पदे रिक्त आहेत. कार्यरत आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांची होडाताण ठिकाणी होत आहे. बघा ग्रामीण भागाचे आरोग्य हे शासकीय आरोग्य यंत्रणेवरच अवलंबून असल्याने ही यंत्रणा मित्रांनो सक्षम करणे गरजेचे आहे, तुम्ही बघू शकता. मात्र शासनाच्या मित्रांनो उदासीनतेमुळे जिल्हा परिषदेची आरोग्य यंत्रणाच विकलांग झाली आहे. आरोग्य अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची तब्बल 50% पदे रिक्त असल्याने कार्यरत कर्मचाऱ्यांवरील ताण वाढलेला असून त्यांचेच मित्रांनो आरोग्य बिघडण्यासारखी स्थिती आहे. जे मित्रांनो ऑलरेडी काम करत आहे त्यांच्यावर ठिकाणी कामाचा लोड येतो आहे, ताण वाढत आहे. त्यामुळे मित्रांनो जे आरोग्य कर्मचारी काम करत आहे त्यांच्यावर कामाचा लोड आल्यामुळे मित्रांनो त्यांच्या ठिकाणी परिस्थिती जी ती या ठिकाणी मित्रांनो बिघडत चाललेली आहे. म्हणून सरकारने त्यांची परिस्थिती ठिकाणी बिघडवायची नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो जे काही रिक्त पद आहे ते देखील तात्काळ भरले पाहिजे, विद्यार्थ्यांना रोजगारी मिळणार आहे, प्लसमध्ये सरकारला मनुष्यबळ उपलब्ध होईल आणि जी काही ठिकाणी परिस्थिती येईल. आता मित्रांनो जशी कोरोनाची नवीन व्हेरियंट आली आहे त्यामुळे परिस्थिती ठिकाणी गंभीर होण्याचे चान्सेस आहेत, तर ती परिस्थिती या ठिकाणी मित्रांनो सांभाळता येऊ शकते. म्हणून मित्रांनो तात्काळ ही पदभरती केली पाहिजे. आणि एकीकडे मित्रांनो 11,000 प्लस ठिकाणी पदांची तुमची भरती होत आहे गट क व गट डची, ती भरतीची मित्रांनो विद्यार्थ्यांना लवकरात लवकर नियुक्ती द्यायला पाहिजे, जॉईनिंग केली पाहिजे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांची ट्रेनिंग कंप्लीट होऊन त्यांना या ठिकाणी जॉईनिंग मिळेल. आणि जॉईनिंग जर मिळाली तर विद्यार्थी मित्रांनो जी काही परिस्थिती येईल ती या ठिकाणी मित्रांनो सांभाळता येईल, कारण मनुष्यबळ उपलब्ध झाले असेल आणि मित्रांनो व्यवस्थितपणे सर्व जे काही नागरिक असतील त्यांना देखील सेवा पुरवता येईल. पुढे बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र याद्वारे शासनाने ग्रामस्थांना थेट गावामध्ये मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली आहे. मात्र मित्रांनो अपुऱ्या, तुम्ही जर बघितलं मात्र अपुऱ्या संख्याबळामुळे आहे त्या आरोग्य यंत्रणेवर ताण येत आहे. नोव्हेंबर 2023 अखेर जिल्हा परिषद आरोग्य विभागाची 2295 पदे मंजूर आहेत. त्यातील 1140 पदे भरलेली असून तब्बल 1155 पदे रिक्त आहेत. अतिरिक्त व सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी यांची मित्रांनो 3 पदे मंजूर आहेत, ती सर्व रिक्त आहेत. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांची 14 पैकी 5 पदे ठिकाणी रिक्त आहेत. नंतर PHCच्या मित्रांनो वैद्यकीय अधिकाऱ्यांची 207 पदे मंजूर आहेत, त्यातील 88 रिक्त आहेत. गटबमधील मित्रांनो वैद्यकीय अधिकाऱ्यांची 17 पैकी 3 पदे रिक्त आहेत. दुसरीकडे उपकेंद्रावर कंत्राटी पद्धतीने समुदाय आरोग्य अधिकारी नेमलेले आहेत. महिला आरोग्य सेविकांची मित्रांनो 993 पदे मंजूर आहेत, त्यातील 583 रिक्त आहेत. पुरुष आरोग्य सेवकांची मंजूर 571 पैकी 311 पदे ठिकाणी रिक्त आहेत. तर अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. मग मित्रांनो एवढे रिक्त पदांचा आकडा पाहायला मिळतोय, मग ही पदं का भरली जात नाही असा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. म्हणून आरोग्य विभागाची निवडणूक जी काही रिक्त पदे आहेत ती रिक्त पदे तात्काळ भरली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना रोजगारी मिळेल. प्लसमध्ये मित्रांनो जे काही मनुष्यबळ आहे ते हे या ठिकाणी सरकारला प्राप्त होईल आणि जी काही नागरिकांना सुविधा या ठिकाणी प्रोव्हाइड करायची ती या ठिकाणी प्रोव्हाइड करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा हेतू असा आहे, सांगायचा हेतू असा आहे की सरकारने पदभरती केली पाहिजे, पण कधी लवकरात लवकर केली पाहिजे. नंतर मित्रांनो जे व्हॅरायटी येतात, कोरोनाची लाट येते आणि त्यानंतर मित्रांनो जे काही नागरिक आहेत त्यांना सुविधा ठिकाणी प्रोव्हाइड केली पाहिजे, ती सुविधा ठिकाणी प्रोव्हाइड करता येत नाही आणि नंतर मित्रांनो पदभरती केली जाते. तर याने मित्रांनो काय होतं, नुकसान होतं. म्हणून अगोदरच मित्रांनो ठिकाणी तयारी करून ठेवणं गरजेचं असतं. आता तुम्ही बघितलं असेल मुख्यमंत्री साहेबांनी मित्रांनो ठिकाणी आदेश दिले आहे, सर्व ठिकाणी बेड्स मित्रांनो ठिकाणी व्यवस्थित तयारी करून ठेवण्यास सांगितलेले, लसीकरण ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो सर्व नियम या ठिकाणी जे काही मित्रांनो तयारी ती तयारी करून ठेवायला सांगितलेली आहे. जर ऐन वेळेस मित्रांनो रुग्णसंख्या जर वाढली तर रुग्णसंख्या कमी करण्याचे मित्रांनो ठिकाणी जे कार्य आहे त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी किंवा मित्रांनो आरोग्याकडे असतं. म्हणून मित्रांनो आरोग्य विभाग चांगल्या प्रकारचं सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतील तर रुग्णसंख्या कमी होत असते. म्हणून मित्रांनो ही पदभरती करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओचा हेतू असा आहे की लवकरात लवकर आरोग्यमंत्री असतील किंवा आरोग्य विभागाने ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि तात्काळ जे काही रिक्त पदे ते तात्काळ सर्व रिक्त पदे भरून घेतली पाहिजे, जेणेकरून मित्रांनो विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल, प्लसमध्ये सरकारला मनुष्यबळ मिळेल आणि जे काही नागरिक असतील त्यांना या ठिकाणी चांगली सेवा प्रोव्हाइड करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो हाच हेतू ह्या व्हिडिओचा होता. म्हणून सरकारने लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे आणि पदभरती केली पाहिजे आणि घटक वगैरेची तुमची जी भरती आहे त्याची लवकरात लवकर जॉईनिंग विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.